Hello everyone, welcome to my channel. आजचं माझं पेज यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर आहे, त्याची लिंक मी दिलेली आहे. तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन पौष्टिक खाऊ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हो, माझे रेसिपीज लाईक, कमेंट, शेअर आणि सेव्ह नक्की करा. तर सर्वप्रथम मी इथे चिकन घेतलेलं आहे. शक्यतो हाडं असलेले चिकन घ्या. ते मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि ते मॅरिनेशनसाठी हळद, हिंग, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, चिकन मसाला आणि ब्लॅक पेपर लावून 15 मिनटं झाकण ठेवून मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे. चिकन हे उष्ण पदार्थ आहे, त्यामुळे बाळांना शक्यतो गरमीमध्ये देणं टाळावे आणि पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये देणं हे फायदेशीर ठरते. तर आता मी एका भांड्यात तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तेजपत्ता आणि काळी मिरी टाकलेली आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि तो छानपैकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अळणी हा असा प्रकार आहे जो की लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो आणि मला आणि माझ्या बाळाला तर प्रचंड आवडतो. तर आता कांदा लालसर झालेला आहे आणि त्यामध्ये थोडं हिंग आणि हळद घालून परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे आणि तेही छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. चिकनमध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन्स आहे, झिंक आहे, आयर्न आहे, त्यामुळे बाळाच्या डेव्हलपमेंट आणि ग्रोथसाठी खूप चांगलं आहे. आता झाकण ठेवून द्यायचं आहे आणि त्यावर थोडं पाणी घालायचं आहे आणि 15 मिनटं चांगले शिजवून घ्यायचं आहे चिकन. तर चला मग आता बघूयात 15 मिनटानंतर चिकन चांगलं शिजलं आहे का. वास तर एकदम खूपच छान येतो आहे आणि हो, खूप छान शिजलेलं आहे चिकन. तर जवळपास रेडीच झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी आता कोथिंबीर घालते आणि सर्व करते. तर मग कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली ना? नक्की ट्राय करा. मस्त या वातावरणात तुमच्या बाळालासुद्धा खूप आवडेल. आणि माझ्या अशा पौष्टिक खाऊसाठी माझं पेज नक्की फॉलो करा. बाकी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तीही पहा. Thank you for watching.